आपण सगळे एकटीने भगवंत. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची पंधरवडी charcha baithak हेमराजजी वैद्य यांच्या नुकतीच सुरू झालेली आहे. त्या बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी इथं उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तर गोर गोरगरिबांचे कैवारी मानव धर्माचे संस्थापक महानत्यागी बाबा जुमदेवजी इथं उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. सगळ्यांची लाडकी आई वाराणसी इथं उपस्थित आहेत, त्या आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीला लाभलेले ठाकरे काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच वैद्यभाऊ यांनासुद्धा माझा नमस्कार. इथं बस जे सेवक सेविका बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार. पाही बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियम आणि सेवकावर घडले प्रॅक्टिकल अनुभव यावर आधारित आहे. पहा, त्या मुलीनं शब्द ठेवला होता की तिच्या जी परेशानी येत आहे त्याच्या सुटकारा करायची. त्याच्यावरती एक प्रॅक्टिकल अनुभव सांगत आहे. पहिल्या लॉकडाऊनची गोष्ट आहे. अंदाजे दिवस मला वाटते का र नागपंचमी दिवस होता आणि त्या दिवशी लॉकडाऊन लागलेला होता आणि पार्टीमध्ये एक बाई राहते. तिचा अंदाजे एक वाजे आम्हाला फोन आला आणि ती रडत होती रडत होती. मला असं वाटलं का बा त्यांच्यामध्ये भांडण झालेलं असेल आणि त्यामुळे हे रडत आहे आणि ती घरी यायला तयार आहे. तिनं दोन तीन वेळा मला म्हटलं, भाऊ म्हणे मी तुमच्या घरी येत आहे. मी म्हटलं कशाला बाई? नाही नाही म्हणे मला यायचं आहे. आता मला असं वाटलं का तिच्या प पती दारू पेत होता दारू पेत होता आणि त्यामुळे भांडण झाले असेल आणि त्यामुळे ती घरातून निघालेली असेल. तेव्हा मी आप तो फोन आपल्या पत्नीला दिला, तिला सांगितलं, तरी पण ती म्हणे मला यायचंच आहे. म्हणजे ठीक आहे बाई म्हटलं, माझ्या इकडून गाडी येऊ शकत नाही, तू म्हटलं कोणालाही त्या रेल्वे फाटक्यामध्ये सोडून माग म्हटलं, मग तिथून मी तुला घ्यायला येतो. आता ते बाई कशी होती, भूतबाधे त्रस्त झालेली होती. तिनं त्या लॉकडाऊनमध्ये कमीत कमी पंधरा ते वीस हजार रुपये खर्च केले. इथून रातोरात वाराणसीला गेले, तिथं औषधी पा पाणी करून घरी आले. घरी बी आले तर माहीत आहे का तिला जागोजागी सापं दिसायचे, त्या यान ते भीतीनं घाबरून गेली ती. आणि माहीत आहे का तिला एवढा त्रास होता की गंजामध्ये भात बनवायचे आणि तो भात एकटीच घ्यायची, कोपऱ्यामध्ये सगळी भाजी वगैरे घ्यायची आणि सगळं कालवण करायची आणि तोंडापाशी न्यायची आणि फेकून द्यायची. नंतर काय म्हणायची, तिचा मोठा मुलगा होता, त्या मुलाला खायला द्या म्हणे, मी यालाच खातो म्हणे. एवढे भूतबाण ती त्रस्त होती. जेव्हा ती घरी आली तिला काळे धागे, लाल धागे, पायामध्ये हातामध्ये सगळे धागे होते.
मी म्हणलं आतमध्ये तिला आणलं न बाई म्हटलं एक काम कर तू, हे भगवंताची फोटो आहे म्हटलं, ह्या फोटोकडे पहा म्हटलं. न भगवंता आपली अर्जी कर म्हटलं. न भगवंताला मन म्हटलं का जर माझी तब्येत जर सुधरेल तर माझा पतिदेव मार्गात यायला पाहिजे असा शब्द ठेव म्हटलं तिला. तेवढ्यात वाडीभस्मी भाऊसुद्धा आले भगवंताच्या कृपेने, त्यांनासुद्धा margdarshan केलं. ती बाई कमी कमी आठ ते नऊ दिवस आमच्या इथं राहिली, तिला काहीच त्रास नाही. तिचे धागे दोरे वगैरे सोडले काहीच नाही. मी म्हणत नको सोडू तू, फक्त मन पक्का ठेव. पा दुसऱ्या दिवशी मग आठ दिवसाच्या बाद तिचा पती आला, त्यांना फोन केला, म्हणे मी येऊन राहिलो म्हणे घ्याल. पण त्यांना दारू पिली, दारू पिली, तो अर्ध्या रस्त्यापर्यंत आला, त्यांना गाडी उभी ठेवली, दुसऱ्या गाडीवाल्याने त्याला ठोकलं. तो आ-, घरी वापस गेला. मग दुसऱ्या दिवशी त्याला आंघोळ पाणी केला, मग तो घरी आला, आपल्या पत्नीला घेऊन गेला, घेऊन गेला आणि रात्रभर ते लोकं झोपले नाही. भूतबाधित एवढ्या त्रास झाले की रात्रभर झोपलेच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळीच फोन आला, भाऊ म्हणे आम्हाला मार्गात यायचं आहे. म्हणजे ठीक आहे म्हणलं, तुम्ही विचार पक्का करा, त्याच्यानंतर या म्हटलं इकडे. त्याच्यानंतर आम्ही इकडे तिकडे फोन केले, माझ्या साड्याला फोन केला, माझा साडा म्हणते कमी कमी पंधरा वर्षाचा पुराणा सेवक आहे. अरे म्हणे तू का मार्गात येईल म्हणे, तो बेवडा माणूस आहे. म्हणलं नाही, त्यानं जर विचार केला तो मार्गात येईल. त्यांनी मग तिथं वैद्य म्हणून कार्यकर्ता राहते, म्हणजे एक काम करा तुम्ही जवळ जवळ कार्य घेऊन घ्या म्हटलं, एवढ्या दूर येण्यापेक्षा. त्यानं तिथून कार्य घेतले. पाय बेटा माहिती आहे का, आपलं ध्येय मजबूत पाहिजे. तू जे बोलते ना माझ्या पतिदेव तिकडे गावला राहील, मी इथं राहतो, सोडून दे, हे शब्द बरोबर नाही, तुझ्या ध्येय डगमगला आहे, समजली का? तू भगवंतापाशी शब्द ठेव की भगवंता माझी इच्छा आहे मार्गात यायची, माझ्या पतिदेवाला मार्गात आणून घेणारे आपण आहे, असं ध्येय तू मजबूत ठेवायचं का? हे जे तू विचार केले तुझा ध्येय डगमगेल, तुमचे विचार वेगळे होतील, तुमच्यामध्ये कसा मनमुटाव होईल. त्याच्यापेक्षा तू भगवंतापाशी अर्जी ठेव, कारण की तुझं माझ्यापेक्षा एक खूप जे शेवकीन आहे, पुराणी शेवकीन आहे, पण तुझ्या काय ध्येय डगमगला. आता याच्यावरून तुला मी एक सांगतो, आरसी बाजीतच बैठक होती, बैठक वगैरे संपली आणि त्याच्यानंतर माहिती आहे का आपल्याच वस्तीत आता बाई राजूभाऊ गोरगडची मुलगी होती, तिनं जे आपले विचार सांगितले त्या दिवशी मी घरी गेलो ना खूप असा विचार केला, भगवंता म्हटलं हे पक्के सेवक आहे, दोन दोन तीन तीन त्याग घडवले ना, भगवंता मला यांना असं दुःख का देऊन राहिले तुम्ही? कमीत कमी मला एक तर दोन वाजले हे विचार करताना. जेव्हा मी विचार करत होतो तेव्हा मला प्रार्थना मुखात येत होती, मी प्रार्थना म्हणायची तर येत को कुठपर्यंत होतो, ध्येयाने एक परमेश्वर मानले, तिथं मी चुकूनच जात होतो. तेव्हा भगवंत मला अशी प्रार्थना का चुकून राहिली, तेव्हा माझ्या मनात असा विचार आला का जेव्हा सेवकाची मुलगी अनेकामध्ये जाते तेव्हा तिच्या ध्येय डमक ड-, डमकले डमकते आणि ते दुःखी होते. तर मला असा विचार पडला नाही, मी म्हटलं याच्यावरून margdarshan करा तर आपलं तुटकं फुटकं जसं येते, बेटा तुझ्या काहीतरी ध्येय डगमगत आहे, तो आपल्या ध्येयाने मजबूत कर.
बस पुन्हा जे शब्द ठेवले होते कोणी margdarshan करायचे त्या हिशोबाने मी आपलं कुठं कुठं margdarshan केला. जर माझ्या margdarshan करण्यामध्ये जर करत ना करत मी चुकलो त्या चुकीची मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, आई वाराणसीला क्षमा मागतो, इथं बसले सेवक सेविका बालगोपाळ सगळ्यांना मी क्षमा मागतो. आजचे कोणी सेवकाचे margdarshan झाले नसेल त्याचीसुद्धा मी माफी मागतो. आणि इथंच हे charcha baithak संपली असे मी जाहीर करतो. घरमालकांनी ज्योत लावून सायंकाळची प्रार्थना करावी. एवढेच बोलून आपले दोन शब्द समाप्त. सगळ्यांना माझा नमस्कार.